अरे कोरेगाववरून आले. आले, आले, आले. अरे कलेक्टर साहेब, दिव्यांग बांधवांचा काय विकास, आमच्या मागण्या सरकार पुढच्या. अहो, पण काय कलेक्टर साहेब?
चला, गाडी लावा तिकडं, जाम करा, गाडी लावा पुढं.
या अधिकाऱ्यांच्या दिव्यांगाला बोलावलंय आणि बाबा जागतिक अपंग दिन आहे, धरतो बाबा ही वस्तू अजिबात नाही. म्हणजे शासन शासन झोपलंय.
48 एकाला जागा दिली नाही साहेबांनी.
3 वर्ष.
अहो, यांचं पाय नसतं ना, मग आलं असतं साहेबांना. 48 मधला एक तरी प्रस्ताव मंजूर का केला नाही? मंजूर केला नाही.
मी काय सांगतोय की तुझा बीपी तुझा बीपी वाढवून घेऊ नको.
इथं हे वाढवणार आहे.
शांत बस म्हटलं ना.
प्रहार अपंग संघटनेचे आमचे बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली 36 जिल्हा, 36 जिल्ह्यातील 36 कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आमचं आंदोलन चालले. प्रमुख मागणी आमची, सगळ्यांना एक समान पेन्शन मिळावी. आमच्या या सरकारनं, फडणवीस सरकारनं आम्हाला फसवलंय. एकाला दिव्यांगाला 1500 तर एकाला 2500 अशी पेन्शन लागू आहे. तरी आमच्या प्रमुख मागणी अशी आहे की सगळ्यांना एक समान पेन्शन द्या आणि जो आपला आमदार फंड असतो 30,000 रुपये, 30 लाख रुपये, तो आमदार फंड तुम्ही वाटप केला पाहिजे. शासनानं त्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई केली पाहिजे. आमदारांनी 30 लाख रुपये वार्षिक फंड जो मिळतो तो दिव्यांगावर खर्च केलाच पाहिजे. यावर शासन कोणताही शासनाचा त्याच्यावर आवक नाही की ह्या आमदाराला की जाऊन सांगावं की बाबा आमदार, तुम्ही हा खर्च का केला नाही. अशा गोष्टीसाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि आमच्या अशा प्रमुख मागणी आहे की दिव्यांग आमचा रस्त्यावर आलाय. आताचे दिव्यांग आपलं जागतिक अपंग दिन झाला, त्या दिवशी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं कोणताही दिव्यांग दिन असा साजरा केला नाही. का का साजरा केला नाही? दिव्यांग हा घटक नाही का? तुम्ही फार्मर डे करता, रोज डे करता, सगळं डे करता, पण दिव्यांग दिन करता येत नाही का? दिव्यांग दिन का केला नाही? आमचा कुणाला सन्मान नाही का? धन्यवाद.